खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Khanapur विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून एकास एक लढत व्हावी यासाठी तगडा उमेदवार देण्याच्या पडद्याआड हालचाली गतिमान झाल्या आहेत. खानापूर मतदारसंघ महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षाला सुटणार यापेक्षा कोणता उमेदवार suhas babar यांना रोखू शकतो यासाठी राजकीय जुळण्या लावण्याचे काम सुरू झाले आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी खानापूर मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी व्यूहरचना आखली आहे. महायुतीचे उमेदवार suhas babar यांना रोखण्यासाठी vaibhav patil व माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख या दोघांमध्ये चर्चा सुरू आहेत. त्यामुळे पुन्हा कोण घर वापसी करून राष्ट्रवादीमय होणार व खानापूर मतदारसंघामध्ये तुतारी कोणाच्या हाती वाजणार याचीच उत्सुकता मतदारसंघात शिगेला पोहोचली आहे. खानापूर मतदारसंघामध्ये पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्रित राजकारण असल्याने शेवटच्या क्षणी राजकीय पक्षाच्या चिन्हाला महत्त्व येते. विधानसभेसाठी हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे आहे. मात्र लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता ठाकरे गटाकडे विधानसभा निवडणुकीला उतरण्यासाठी फारसे कोणी इच्छुक नाही. मात्र शिंदे गटाकडून स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे पुत्र suhas babar, भाजपकडून माजी समाजकल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष vaibhav patil हे प्रमुख इच्छुक आहेत. परंतु हे तिघेही महायुतीकडून प्रमुख दावेदारी सांगत आहेत. दरम्यान आता नव्याने भाजपचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांची देखील भर पडली असून त्यांनी देखील विधानसभेसाठी शड्डू ठोकत विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे अनेक दिग्गज नेते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गळाला लागत असताना गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे देखील तुतारी हातात घेणार अशी चर्चा रंगली आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघ महायुतीत शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी थेट विट्यात येऊनच suhas babar यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे महायुतीतील इतर इच्छुक नेत्यांना आपापल्या पक्षातून बाहेर पडून महाविकास आघाडीकडून उमेदवारी करावी लागेल. राजेंद्र अण्णा देशमुख यांचे राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणे सुरू असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष vaibhav patil यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवण्याचा लढवणार असल्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे vaibhav patil आणि राजेंद्र अण्णा देशमुख यांनी निवडणूक लढवायची झाल्यास शिवसेना उबाठा किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हेच दोन पर्याय आहेत. त्यामुळे आटपाडीचे देशमुख आणि विट्याचे पाटील हे पुन्हा राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाकडे घर वापसी करणार असल्याची चर्चा राजकीय पटलावर आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसात आणखी काही राजकीय घडामोडी घडतात का याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागले आहे.